नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. उपवास स्पेशलमध्ये आजची आपली रेसिपी आहे बटाट्याचे वेफर्स. आपण हे वेफर फारशी मेहनत न घेता 10 ते 12 मिनिटांमध्ये अगदी सहज आणि झटपट बनवू शकतो. शिवाय कमी साहित्यामध्ये चवीला मस्तच आणि कुरकुरीत होणारे असे हे वेफर्स तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी मी इथे 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे. वेफर्स करण्यासाठी बटाटा मोठा आणि लांब बघून निवडा, जेणेकरून चिप्स सुद्धा लांब पडतील. आता याची आपण साल काढून घेऊया. आपल्याला जर साठवणीचे वेफर्स बनवायचे असतील तर बटाटा मार्केटमधून निवडताना तो पातळ सालीचा बघून निवडायचा आणि तो आतून शक्यतो पिवळा असावा. जाड सालीचा बटाटा चवीला गोड असतो, त्यामुळे तो वापरायचा नाही. आपण इन्स्टंट बनवतोय त्यामुळे येथे कुठलाही मोठा बटाटा घेतला तरी चालेल. अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या बाजूनी मस्तपैकी बटाट्याची साल काढून घ्यायची. इथे मी सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे आपण किसून घेऊया. किसणीच्या साहाय्याने आपण हे गोल आकारामध्ये किसून घ्यायचे आहेत. बटाट्याचे चिप्स तुम्हाला जर लांब हवे असतील तर बटाटा उभा धरायचा आणि जर ते गोल आकारामध्ये छोटे हवे असतील तर बटाटा आडवा धरायचा. मी इथे चारही बटाट्यांचे चिप्स पाडून घेत आहे. इथे आपले चारही बटाट्यांचे चिप्स पाडून झाले आहे. मस्त एकसारखे गोल आकारामध्ये आपले चिप्स पडले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त पातळ स्लाइस मी केले आहेत. बटाट्यांमध्ये स्टार्च असतं, त्यामुळे हे बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून ते पांढरे शुभ्र होतील. बटाटे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि हे पाणी चेंज करायचं. असे आपल्याला 2 ते 3 वेळेस करायचे. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच बाउलमध्ये पुन्हा एकदा मी ते पाणी घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा सेंधव मीठ टाकूया किंवा जर तुम्ही उपवासाला साधं मीठ खात असाल तर ते टाकले तरी चालेल. सेंधव मीठ जाड असतं, त्यामुळे ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतलेले चिप्स टाकून ते 5 मिनिटं त्यामध्ये भिजवत ठेवायचे, जेणेकरून चिप्समध्ये मिठाचं पाणी आतपर्यंत मुरेल आणि चिप्सला मस्त खारी अशी चव येईल. आता हे असेच 5 मिनिटं या पाण्यामध्ये भिजवत ठेवूया. 5 मिनिटानंतर मिठाच्या पाण्यातून चिप्स बाजूला काढायचे. हवं तर तुम्ही गाळणीचा वापर करूनही ते साईडला करू शकता. वेफर्स बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्यातून जे आपण वेफर्स काढले होते ते वेफर्स आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचे. चिप्स सुकवण्यासाठी मी इथे टिश्यू पेपरचा वापर करत आहे. 2 टिश्यू पेपर मी इथे टाकले आहे, त्यावर हे चिप्स मी सुकवायला ठेवत आहे. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर नसतील तर तुम्ही एखाद्या सुती टॉवेलवर किंवा कपड्यावर हे चिप्स सुकवायला ठेवू शकता. त्यासोबत हे वेफर्स मी सुती टॉवेलने पुसून घेते. चिप्स आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे कोरडे करून घ्यायचे. यावर आता पुन्हा एकदा 2 टिश्यू पेपर ठेवून राहिलेले चिप्स पण त्याच पद्धतीने मी टाकून घेते. हे पण सुती टॉवेलने पुसून घेऊया आणि यावर अजून 2 टिश्यू पेपर ठेवून थोडा वेळ ते सुकत ठेवूया. जर तुम्ही ते टॉवेलवर सुकत ठेवले असतील तर 2 मिनिटं फॅन सुरू करून ते फॅनच्या हवेखाली ठेवले तरी चालतील. आता मी टिश्यू पेपर काढून टाकत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपले वेफर्स एकदम कोरडे झालेत.
आता लगेच आपण हे तळायला घेऊया. वेफर्स तळण्यासाठी गॅसवर कढई मांडून त्यामध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आणि मगच त्यामध्ये वेफर्स टाकायचे. जर वेफर्स टाकल्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम मिडियम करा, कारण गॅसची फ्लेम हाय ठेवली तर वेफर्स लगेच जळायला सुरुवात होते. पण सुरुवातीला तेल हे कडकडीत गरम करूनच घ्यायचं. वेफर्स तेलामध्ये टाकल्या टाकल्याच रंग बदलायला सुरुवात झाली आहे. मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे याचा हलकासा रंग चेंज झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने थोडे थोडे करून मी बाकीचेही सर्व वेफर्स तळून घेत आहे. मस्त कुरकुरीत असे वेफर्स तळून झाले आहे. आपण हे सर्विंग डिशमध्ये सर्व करायला घेऊया. चिप्स बनवताना आपण मीठ टाकलंच होतं, तरीही अजून चव वाढवण्यासाठी थोडीशी रेड चिली पावडर आणि मीठ यामध्ये ॲड करत आहे. दिसायला तर ते भारी झालेच आहे, पण तसेच मस्त आणि कुरकुरीतही झाले आहे. एक चिप्स हातामध्ये घेऊन दाबून पाहूया. पाहू शकता तुम्ही इथे मस्त कुरकुरीत असं झालाय. तर आपली बटाटा वेफर्स रेसिपी तयार आहे. बघितलं ना, करायला अगदी सोपी आणि सहज आणि चवीला पॅकेटच्या चिपपेक्षाही भारी. विकतच्या चिप्स किती दिवसापासून बनवलेले असतात, त्याला तेल कुठलं वापरलेलं असतं आपल्याला काहीच माहित नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही हे मुलांना बनवून दिले तर मुलं आवडीने खातील आणि तुम्हालाही काळजी करायचं कारणच नाही. मग तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. पटकन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.